रामकृष्ण हरी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलै म्हणजेच उद्यापासून श्रावण मासाला सुरुवात होत आहे आणि श्रावण महिना म्हटलं की अतिशय सुंदर असणारं सभोवतालचं वातावरण आणि थोडा थोडा पडणारा पाऊस आणि त्यामधला जो उपवासाचा आनंद आहे तो काही वेगळाच आहे. साधनेचा जो आनंद आहे तो काही वेगळाच आहे. जो व्यक्ती वर्षभर मंदिरात जात नाही, भगवंताची सेवा करत नाही, कुठल्याही प्रकारची आराधना करत नाही, तो सुद्धा व्यक्ती या श्रावण महिन्यामध्ये साधना करतो, नाही का, भगवंताचं नामस्मरण करतो आणि आपल्या पदरामध्ये पुण्य पाडून घेतो. म्हणजेच पुण्यकारक हा महिना असल्यामुळे जप, तप, व्रत, नाही का, साधना आपण या महिन्यामध्ये करत असतो. अनेक प्रकारचे पारायण सुद्धा आपण या महिन्यामध्ये करत असतो. काही जण काही नाही केलं तरी सोमवारचा उपवास धरतात म्हणजे धरतात. का? तर हा जो महिना आहे भोलेनाथांना आणि माता पार्वतीला समर्पित आहे. सोमवारचा उपवास धरल्याने अनेक प्रकारचे जे अनंत जन्मीचे आपलं जे पाप आहे, जे पातक आहेत, त्याचं समूळ आपल्या जीवनातून काय म्हणतात तर ते निघून जात असतं. म्हणून सोमवारचं व्रत करणं श्रावण महिन्यामध्ये अतिशय पुण्य पावन मानलं जातं. तर या महिन्यामध्ये जास्तीत जास्त माता माऊल्या, माझ्या बहिणी, माझ्या ताई सगळ्यात जास्त सेवा करतात भगवंताची. म्हणून आता यांना जास्त अडचणी येतात, नाही का. सोमवारचं व्रत करत असताना किंवा या श्रावण महिन्यामध्ये जो कोणता तुम्ही उपवास पकडत असाल त्यामध्ये जर मासिक धर्म आला तर काय करायचं, किंवा श्रावण महिन्यापासूनच आपण सोळा सोमवारचं व्रत सुद्धा करत असतो. मग शिवामूठ वाहण्यासाठी नाही का चार किंवा पाच सोमवार पडतात श्रावण महिन्यामध्ये, तर शिवमूठ वाहण्यासाठी आपण काही जण पहिल्या सोमवारी संकल्प करतात. पण आता हा संकल्प चार सोमवार किंवा जे पाच सोमवार असतील त्यामध्ये एखादा सोमवार असा होतो की आपल्याला मंदिरामध्ये जाता येत नाही. म्हणजेच एखाद्या वेळी एखाद्या महिलेला सोमवारच्या दिवशी जर मंदिरात जाता येत नसेल, म्हणजेच मासिक धर्माची अडचण आली असेल, तर त्यांनी कशा पद्धतीने पूजा करावी का पूजा करूच नये याबद्दल मी आपल्याला माहिती देणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अनेक प्रकारच्या कल्पना, अनेक प्रकारचं अगदी मनामध्ये चिंतेचं वातावरण यावेळी निर्माण होतं की काय करावं आता, व्रत केलेलं आहे नाही का, व्रत पूर्ण करण्यासाठी संकल्प केलेला आहे आणि मग मध्येच जर असं काहीतरी झालं तर मनामध्ये नैराश्याची भावना निर्माण होते की नसतं केलं तर बरं झालं असतं असं आपल्याला वाटायला लागतं. मग आता भगवंत आपली भावना समजून घेतात, पण याही वेळेमध्ये आपण कशा पद्धतीने पूजा करायची, पूजा करायची आहे पण मंदिरात जायचं नाही, शिवलिंगाला स्पर्श करायचा नाही, कुठल्याही प्रकारची लौकिक अर्थाने पूजा आपल्याला यावेळी करता येणार नाही. तुम्ही म्हणाल लौकिक अर्थ म्हणजे काय?
आता आपण जेव्हा पवित्र असतो, मंदिरामध्ये जातो नाही का, भगवान भोलेनाथांच्या पिंडीला स्पर्श करतो, जल अर्पण करतो, सगळी काही पंचोपचारे षोडशोपचारे पूजा करत असतो. अशा पद्धतीने पूजा आपल्याला मासिक धर्मामध्ये करता येत नसते, म्हणजेच आपल्याला नैवेद्य सुद्धा समर्पित करता येत नाही. मग आता काय करायला पाहिजे, तर उपवास आपण पकडत असतो. हा उपवास मासिक धर्मात सुद्धा आपला चालूच ठेवायचा आहे. ज्यांनी ज्यांनी सोळा सोमवारचं व्रत केलेलं आहे त्यांनी फक्त त्या दिवशी पूजा मांडायची नाही आणि पूजा मांडल्यानंतर दिवसभरामध्ये सोमवारच्या दिवशी जर तुम्हाला अडचण आली तर मांडलेली पूजा तशीच राहू द्यायची आहे आणि दुसऱ्याकडून पोथी वाचून घ्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ती पूजा दुसऱ्याकडूनच दुसऱ्याच्या हस्ते उचलून घ्यायची आहे. आणि मध्येच जर दुसरा तिसरा दिवस असेल आणि सोमवार जर आला तर मग पूजा मांडण्याची गरज नाही. तुम्ही मनातल्या मनात तुम्हाला जर गुरुमंत्र मिळालेला असेल तर त्या गुरुमंत्राचा जप करू शकता, पण प्रत्येक गुरुमंत्रामध्ये ओम हे पहिलं अक्षर असतं नाही का, सगळ्याच मंत्रामध्ये ओम हे पहिलं अक्षर असतं. मासिक धर्मामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट, ही गोष्ट अनेक लोक सांगत सुद्धा नाही. जेव्हा मासिक धर्मात तुम्ही असाल नाही का, आता आपण दीक्षा घेतलेली आहे म्हटल्यानंतर आपण पवित्र असताना मंत्र जप करतो, पण या वेळेमध्ये कसा मंत्र जप करायचा तर पूर्ण मंत्र म्हणायचा नाही, ओम सोडूनच मंत्र म्हणावा लागतो. आणि तसंही आपण महादेवाची भक्ती करताना महिलांना कोणता अधिकार दिलेला आहे, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणून आपण कधीही महादेवाची पूजा करू नये. फक्त नमः शिवाय या मंत्राचा जप करून आपण भोलेबाबांची पूजा करू शकतो. हा नियम फक्त महिलांसाठी आहे, पुरुषासाठी हा नियम नाही असं शास्त्राने सांगितलेलं आहे आणि बऱ्याच जणांना ही गोष्ट माहित सुद्धा आहे. मग आपला जो मंत्र आहे, मंत्र जप करायचा जर असेल त्याला ओम हा शब्द लावायचा नाही, ओम हे अक्षर लावायचं नाही, कारण ओम म्हणजे साक्षात नाही का अहम ब्रह्मास्मी त्याचा अर्थ होतो. आता ओम म्हणजे काय याच्यावरती आपण वेगळा एक व्हिडिओ तयार करू, पण आता सध्या थोडक्यात मी तुम्हाला सांगते. तर मानसिक जप आपण करू शकतो आणि मानसिक पूजा सुद्धा आपण यावेळी करू शकतो. मानसिक पूजा कशी करायची, ज्या पद्धतीने तुम्ही मंदिरात जाऊन पूजा करता त्याच पद्धतीने एका जागेवर बसायचं आहे, ध्यान लावायचं आहे. आता शरीराने कुठल्याही प्रकारची आपल्याला पूजा करायची नाही. ही पूजा काय आहे याचं नावच आहे मानसिक पूजा, म्हणजे मनाने करायची आहे, हाताने काही करायचं नाही, कुठल्याही गोष्टीला स्पर्श करायचा नाही, एकांतात बसून आपल्याला ही पूजा करायची आहे. मग तुम्ही कधीही करा, नाही का? कारण मानसिक पूजा सुद्धा, मानसिक पूजेचा जो प्रकार आहे तो भगवंताला आवडतो. अनेक जणांनी मानसिक पूजा केलेली आहे आणि त्यातून सुद्धा त्यांना भगवंताची प्राप्ती झालेली आहे. आणि ही पूजा का करायची आहे तर आपल्याला नैराश्य येतं नाही का? इतका सुंदर अगदी आनंदात असतो आपण पूजेच्या दिवशी, उपवासाच्या दिवशी, व्रत करताना, साधना करताना, पण मध्येच जर अडचण आली मासिक धर्माची तर मग वाटतं की आपण ही जी सेवा केली आता ही व्यर्थ जाण्याची शक्यता आहे नाही का? मंदिरात जाता येत नाही, पण तो दिवस सोडून आपण नंतरच्या सोमवारी ती पूजा करू शकतो, काही हरकत नाही. मग मानसिक पूजा कशी करायची ती मी तुम्हाला सांगते. एकांतात बसायचं आहे, अगदी ध्यान लावून बसायचं आहे आणि भगवंताला अगोदर विनंती करायची, देवा आज मी तुमची पूजा करू शकत नाही, नाही का? माझ्या शरीराने जरी मी पूजा करू शकत नसले तरी मी मनाने तुमची पूजा करणार आहे. एका जागेवर बसायचं आहे, कुठल्याही प्रकारची वस्तू, कुठल्याही प्रकारच्या पूजेच्या सामानाला हात न लावता ही पूजा आपल्याला करायची आहे. देवाच्या कुठल्याही वस्तूला आपण या दिवसामध्ये हात लावत नसतो, स्पर्श करत नसतो. एका जागेवर निवांत बसायचं आहे, डोळे लावायचे आहेत आणि अगोदर मानसिक जप करायचा आहे. त्यानंतर मनातल्या मनात कल्पना करायची की आपल्या समोर भगवंताचं लिंग आहे नाही का, भोलेनाथांचं लिंग आपल्या समोर आहे, आपण पूजेचं ताट भरून घेतलेलं आहे, त्यामध्ये सगळं काही पूजेच्या ज्या वस्तू आहेत लागणाऱ्या नाही का, जल असेल, अत्तर असेल, नंतर चंदन असेल नाही का, कुंकू असेल, हळद कुंकू असेल, त्यानंतर भगवंताला अर्पण करण्यासाठी जे धान्य आपण घेतलेलं आहे त्यामध्ये तीळ असतील, तांदूळ असतील नाही का, जवस असतील, हे सगळं आपण घेतलेलं आहे, फुलं आहेत पांढऱ्या रंगाचे. तर अशी भावना करायची आहे नाही का. आता ही भावना कशी करायची तर कल्पनेतून करायची आहे, वास्तविक आपल्याला काही हातामध्ये घ्यायचं नाही, लक्षात घ्या तुम्ही. तर पूजेचं ताट आपण भरून घेतलेलं आहे आणि जणू काही मंदिरात गेलेलो आहोत. आता प्रत्येक वेळची मंदिरातली पूजा सगळं काही आठवायचं आहे अगोदर आणि तशा पद्धतीने ही आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजेच अगोदर भगवान भोलेनाथांना जल अर्पण करायचं, त्यानंतर चंदन लावायचं, त्यानंतर कुंकू लावायचं आहे पार्वती मातेला नाही का, त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करायची. आपल्या पिंडीवरच आपण जी पद्धत आहे पूजेची तशीच वापरायची आहे. त्यानंतर भोलेनाथांचं जे लिंग आहे त्याला भस्म समर्पित करायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे लाल चंदन असेल नाही का, अष्टगंध असेल, अजून तुमच्याकडे आबीर, गुलाल, बुक्का जे काही असेल ते भगवान भोलेनाथांच्या पिंडीवरती समर्पित करायचं, बेलपत्र समर्पित करायचं. पण हे खरोखर घ्यायचं का? अजिबात नाही. फक्त कल्पना करायची आहे की आपण हे घेतलेलं आहे ना, आपण हे वाहिलेलं आहे. यानंतर भगवान भोलेनाथांना जो काही नैवेद्य आहे तो समर्पित करायचा आहे. आता कल्पनेचाच नैवेद्य समर्पित करायचा आहे बरं का, प्रत्यक्षात काही घ्यायचं नाही. यानंतर कापूर घ्यायचा आहे नाही का, तुपाचा दिवा लावायचा आहे, भोलेबाबांची मनातल्या मनात आरती करायची आहे नाही का. नंतर शेवटी कर्पूर गौरव म्हणायचं आहे कापूर लावून आणि नमस्कार करायचा आहे. भोलेनाथ महाराजा, मी प्रत्यक्षात तुमची पूजा आज करू शकले नाही, त्यामुळे मनामध्ये खंत आहे माझ्या, पण आता ही मानसिक जी पूजा केलेली आहे ही तुम्ही समर्पित करून घ्या नाही का. आणि भोलेबाबा एवढे दयाळू आहेत, सगळेच भगवंत एवढे दयाळू आहेत, कोणत्याही देवाची पूजा करा तुम्ही तर ते ती पूजा समर्पित करून घेतील. कारण विटाळ जरी आपल्या शरीराला असला तरी आपल्या आत्म्याला मात्र विटाळ नाही. शरीर हे नाशिवंत आहे नाही का, शरीराचा जो धर्म आहे तो होणारच आहे, तो घडणारच आहे, पण आत्मा आहे का तसा? आत्मा विटाळलेला नसतो, शरीर विटाळलेलं असतं. म्हणून लक्षात घ्यायचं आहे, जरी आपण स्त्री असलो तरी सुद्धा मंदिरात जाऊन पूजा करू शकत नाही म्हणून काय झालं, घरामध्ये देवाला स्पर्श करू शकत नाही म्हणून काय झालं, पण मानसिक पूजा आपण करू शकतो. ही मानसिक पूजा भगवान परमात्मा समर्पित करून घेतल्याशिवाय राहणार नाही. इतकी छोटीशी पूजा आहे, म्हणून कुठल्याही प्रकारचं नैराश्य मनात आणायचं नाही. मासिक धर्मात तुम्ही मानसिक पूजा करा, ती सुद्धा भगवान परमात्मा समर्पित करून घेतल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.